नमस्कार, मी मोनिका, तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. संक्रांतीला सुगड्यांची पूजा का करतात, सुगडे किती असावे व त्यामध्ये काय साहित्य लागते, तिळगुळाचे महत्त्व, संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी केली जाणारी bhogi विशेष महत्त्व, हलव्याचे दागिने, बोरन्हाणं, त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी विशेष उपाय काय करायचा आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये संक्रांतीचे महत्त्व, वाहन कोणते आहे, वस्त्र कोणते परिधान केलेले आहे, सर्व माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर राशीनुसार काय दान करावे याचे देखील महत्त्व सांगितलेले आहे, तर त्या व्हिडिओला नक्की भेट द्या. चला तर मग आपण सुगड्याचे पूजन कसे करायचे व संपूर्ण माहितीला सुरुवात करूयात. संक्रांत हा सण जानेवारी महिन्याच्या चौदा तारखेला येतो. तिथीनुसार चौदा किंवा पंधरा तारखेला असा फरक होतो. यावर्षी पंधरा तारखेला संक्रांत सण आलेला आहे. प्रत्येकाकडे आपल्या घरी परंपरेनुसार ताटाचे वाण किंवा सुगड्याचे वाण करतात. कोणी ताटामध्ये संपूर्ण साहित्य घेऊन संक्रांत सण साजरा करतात, तसेच कोणी सुगड्याची पूजा करून संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आमच्याकडे लग्नानंतरचे सुरुवातीचे पाच वर्ष ताटाने वाण दिले जाते. त्यानंतर सुगड्याचे वाण आपण घ्यायचे असते व त्यानंतर ते वाण देण्यास सुरुवात करतात. तर संक्रांत सणाला सुगड्याची पूजा करतात. सुगडे हे मातीचे असतात. पाच किंवा दोन सुगड्याची पूजा केली जाते. या सुगड्यामध्ये गहू, बोर, शेंगा, हरभऱ्याचे ओले दाणे, ऊस, वालाच्या शेंगा, बोर, हळद कुंकू टाकून सुगड्यामध्ये वाण ठेवले जाते आणि ते झाकून ठेवले जाते. सुवासनीची ओटी भरली जाते आणि तिळगुळाचा नैवेद्य, तिळगुळाचे लाडू, शेंगदाणा गुळाचे लाडू आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तिळगुळाला विशेष महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी देखील सूर्याची पूजा केली जाते व या दिवशी दूध उतू घातले जाते. नैवेद्य म्हणून दूध उतू घालून नैवेद्य दाखवतात. काही कारणास्तव ज्यांची कोणाची संक्रांत राहिलेली आहे ते रथसप्तमीला संक्रांत सण साजरा करतात. तर संक्रांतीच्या दिवशी मुगाची डाळ, तांदूळ याची खिचडी बनवली जाते. वालाच्या शेंगाची भाजी नैवेद्य म्हणून ठेवली जाते आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी करतात. भोगीच्या भाजीमध्ये तीळ आणि या ऋतूमध्ये मिळणाऱ्या सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते, त्याला भोगीची भाजी असे म्हणतात. विविध ठिकाणानुसार काही काही पद्धती वेगवेगळ्या असतात आणि वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांच्या परंपरेप्रमाणे संक्रांत सण साजरा करतात. आमच्याकडे भोगीच्या दिवशी भोगविडे देण्याचीही परंपरा आहे. सुपारी आणि विड्याच्या पानाचा भोगविडा बनवतात व त्याला सुतवून तो भोगविडा भोगीच्या दिवशी सुवासिनींना दिला जातो.
ज्या मुलींचे नवीन लग्न झाले त्यांच्या पहिल्या वर्षी तिळवा केला जातो. त्या दिवशी काळी साडी नेसून त्या स्त्रीला हलव्याचे दागिने घालून नवीन सुनेचा तिळवा केला जातो. स्त्रियांना बोलवून वाण दिले जाते. जे लहान मूल आहे त्याचे पाच वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. छोट्या मुलाला पाटावर बसून त्याचे हलव्याचे दागिने घालून बोर, बिस्किट, चॉकलेट, मुरमुरे यासारख्या पदार्थ त्याच्या डोक्यावर टाकून त्यांनी बोरन्हाण घातले जाते. शेजारील लहानसे मुलं बोलून त्यांना देखील बोलवली जातात. संक्रांतीच्या सणाला काळे कपडे घातले जातात. संक्रांतीला सुगड पूजनाचे विशेष महत्त्व आहे. शेतमालाने भरलेला घट, आपला देश हा कृषीप्रधान आहे, त्यामध्ये नवीन मालाची पूजा केली जाते. आजूबाजूला रांगोळी, नवीन कपडा ठेवला जातो. त्याखाली तांदूळ, गहू ठेवले जातात. त्यावर सुगडे ठेवले जाते. एक सुगडं देवाजवळ, तुळशीजवळ ठेवला जातो. पाच सुगडे असेल तर एक तुळशीजवळ, एक देवाजवळ आणि बाकी तीन सुगडे स्त्रियांना त्याच दिवशी वाटला जातो. सुगड्यावर फुले, हळदी कुंकू वाहिले जातात आणि दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो आणि अखंड सौभाग्य राहो अशी कामना केली जाते. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू खाल्ले जातात. या दिवशी तिळगुळाचे लाडू वाटले जातात. घरातील मोठ्यांना मान सन्मान दिला जातो. मनात काही कटुता असेल तर ती दूर होवो व तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणण्याची पद्धत आहे. संक्रांतीला काळा रंग घातला जातो, कारण जानेवारीमध्ये खूप थंडी असते. काळा रंग उष्णतेचे प्रतीक आहे. यामागे शास्त्रीय आणि धार्मिक असे दोन्हीही कारणं आहेत. संक्रांतीला पतंग उडवण्याची देखील पद्धत आहे. थंडी अनेक रोगांना घेऊन येते आणि थंडी असल्यामुळे पतंग आपण गच्चीवर घेऊन जातो किंवा जागेमध्ये घेऊन जातो व तेव्हा सूर्यप्रकाश आपल्या अंगावर पडतो. त्यामुळे शरीरामध्ये अनेक बदल होतात. शरीराला तेज प्राप्ती होते, त्याचबरोबर फ्रेश असे वाटते. पतंग उडवणे हा एक पारंपरिक आणि मजेदार क्रियाकलाप आहे. याचे विशेष महत्त्व गुजरात आणि राजस्थानमध्ये पाहायला मिळते. अगदी उत्साहाने पतंगोत्सव साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काय उपाय करायचे आहे ते आपण बघूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ तसेच गंगाजल टाकून स्नान करावे. त्यामुळे आपणास भगवान सूर्याची कृपादृष्टी प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य व शनिदेव या दोघांचा आशीर्वाद आपणास लागतो. या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे खूप शुभ मानले गेलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीपासून हळदी कुंकू देण्यास सुरुवात होते. या दिवसापासून वाण वौसा केला जातो. वाणासाठी काय साहित्य वापरावे याच्या आयडियाचा एक छोटासा व्हिडिओ मी केलेला आहे, तर तो देखील नक्की बघा. हळदी कुंकासाठी घरोघरी स्त्रिया जातात व सर्वांना वाण दिले जाते. या प्रकारे अगदी उत्साहाने आणि जल्लोषाने संक्रांतीचा सण साजरा होतो. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.